राज ठाकरेंनी मराठा आंदोलकांना सांगितले तुमचा फायदा नेमकं कोण घेत आहे व तुमच्या आंदोलनाचा गैरफायदा घेत आहे तू लोक राज ठाकरे मुर्दाबाद घोषणा कशासाठी व माझा तुम्हाला विरोध नाही पण ते राजकारण करतात असं राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे तर चला त्यांचं म्हणणं ऐकूया व्हिडिओच्या माध्यमातून आमची अपेक्षा आहे म्हणून सामान्य कुठं मत मालिका भेटणार आहे त्यांची मागणी आहे त्याला कुणी मुंबईत घेऊन मोर्चा मुंबईत येऊन गेले मोर्चाला मुख्यमंत्री दिलं झालं म्हणून काय झालं आता देश नाही येत होते ना जरा पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पोचतील आणि पाठवून देतील मैम केलं मराठी मराठा समाजाने लोकसभेला दाखवून दिले म्हणून या टाकून दिले आम्ही या सगळ्या आमच्यावडीचीच आहे तुम्ही मराठा समाजाबरोबर आहात अरे मी सगळ्यांसोबतच नाही ना माझं तर असं तुम्ही नाही आमच्याबरोबर असं तुम्हाला वाटतंय रे हे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाही मला काय वाटतंय मतوزه मराक्षासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही तसे संस्कार माझ्यामध्ये झाले नाहीत तुमच्या आमच्या आम्ही संगे सहभागी झालेलो विचार आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्र मधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्याच्या नंतर तरंगी पाटलाची बोलून मी काय बोलायचं मराठा बंद व मराठा बांधवातील सगळं अखा महाराष्ट्र माझा या संबंधात राज ठाकरे यांनी स्पष्ट केले व जरांगी पाटलाशी मी बोलेन व चर्चा करेल असं त्यांनी या माध्यमातून सांगितले आहे जरांगी पाटलाची भूमिका आणि त्यांची भूमिका माझा दौरा आहे सी जल ते उद्यापासून चला तुळजापूरला जायचं उद्या मग कमी तुळजापूरला उद्या काही फोन बोलून घेतो सांगतो काय बोलायचं काय कुठली गाडीच नाही तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केली आहे ते आम्हाला गुमत नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशाभट करावया सरकारचं कामच आहे पण कुठलंही सरकार दुध्या पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहू आणि ठामपणानं राहू आमची एवढीच आहे आमची पन्नास टक्केची आता मागणी आहे बरं तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहिती ना मग हे काय केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री त्यांची बैठक झाली पाहिजे बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काय काही चर्चा नाही तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा आरक्षणचा कुणाला राजकीयाला फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्या लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणवीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होता असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात पिऊ नये हे पण त्या तर... सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा <im adults> जे लोकसभेला झालं ना त्याला वाटतं विधानसभेला होणार असं त्यांना वाटत वाटत त्याच्यासाठी सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिवाय देतात बाकी ते ओबीसीला ला शिवाय देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये काय लागणार शांतपणे बोलू देत कळलं काय याचा तर मार्ग नाही जे असेल ते तोंडावर सांगणार की नाही मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी नेड घेणं नाही समजलं

जय महाराष्ट्र